नमस्कार, आपल्या सर्वांचं स्टार ट्वेंटी फोर न्यूज चॅनलमध्ये सर स्वागत आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा निकाल आज जाहीर झाला आहे. प्रभाग क्रमांक बावीस मध्ये, ज्या बावीस मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून समजला जातो, त्याच किल्ल्याला आज विनोद भाऊच्या अ, रूपाने प- प- पॅनल प- प्रमुखाच्या ह्यांच्या सुरुंग लावण्याचा प्रयत्न केला आहे. एकंदरीत भाऊ, आज भाजप जिथं राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणून पा- पा- पाहिलं जात होतं, तिथं आज तुमच्या पॅनल प्रमुख अ, या नेतृत्वाखाली आज तीन सीट निवडून आले. तर नीताताई पाडाळे आपल्यासोबत होत्या. एकंदरीत हे राजकारण कसं जुळून आणलं आणि यशस्वी श्रेय कुणाला द्याल तुम्ही?
ॲक्च्युली तुम्ही पॅनल प्रमुख म्हणताय, पण मी पॅनल प्रमुख नाही आहे. भाजपमध्ये माझ्या नवीनच एंट्री झाली होती आणि पुणे जिल्हा नियोजन समितीचे सदस्य आमचे बंधू काळूराम नढे यांच्या माध्यमातून मी भाजपमध्ये गेलो. तसं पाहिलं तर नीताताई या सुरुवातीपासून भाजपशी भाजपशी संलग्न होत्या आणि तेच आमच्या नेतृत्व करत होत्या. आणि आज अ, राष्ट्रवादीचा खऱ्या अर्थानं बालेकिल्ला होता तो आणि त्या बालेकिल्ल्याला काळेवाडीतल्या मायबाप जनतेने आम्हाला तिघांना त्या ठिकाणी भरभरून आशीर्वाद दिले. चौथा आमचा कॅन्डिडेट ॲडव्होकेट हर्षद नढे हा देखील निवडून आला असता, परंतु अ, थोडं म- म- आमच्याच फॅमिलीमधून बंडखोरी झाल्यामुळं एक दीड दोन हजाराचा फरक त्याला त्या ठिकाणी बसला. पण तो निश्चित आम्ही भविष्यात अ, भरून काढू आणि आपल्या माध्यमातून अ, अ, या भागाचे आमदार शंकरभाऊ जगताप यांनी जो आमच्यावर विश्वास ठेवला त्या तो विश्वास आम्ही काळेवाडीच्या जनतेला कधी ढळू देणार नाही आणि केवळ विकास हाच मला मला हा मुद्दा पुढे घेऊन आम्ही त्या ठिकाणी काळेवाडीचा मोठ्या प्रमाणावर विकास करू.
तर ताई, तुमचा प्रचार एखादा असा गाजावाजा न करता प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन एक ज्या रणनीती खरं ग्राउंड लेवलला करायची पाहिजे. शेवटच्या मतदानाच्या दिवसापर्यंत तुम्ही प्रचार करत होता. एकंदरीत तुम्हाला विजय तर पहिला फॉर्म भरल्यापासून जनतेमध्ये एक अशी इच्छा होती, नीताताई पाडाळेचा आज विजय निश्चित आहे म्हणून असं, तरी तुम्ही ग्राउंड लेवलला काम केलं, या विजयाचं श्रेय तुम्ही कुणाला द्याल?
ह्या विजयाचे श्रेय मी माझ्या सर्व आमच्या अ, पूर्ण जेवढे आमच्या अ, पॅनलमध्ये सगळे आमचे कार्यकर्ते काम करत होते त्या सगळ्यांना ह्या विजयाचे श्रेय देईन आणि काळेवाडीतल्या तमाम नागरिकांना ह्या विजयाचे श्रेय मी देईन.
पण जे तुम्ही काळेवाडीकरांना आश्वासन दिलं शिवस्मारक अ, सृष्टीचं, ते सगळे ती तीन म्हणून तुम्ही प- किती दिवसात पूर्ण कराल, काय आश्वासन द्याल पुढे?
मी दीड ते दोन वर्षात काम पूर्ण झालेलं असेल शिवस्मारकाचं.
तसेच आपल्यासोबत ज्यांची म्हणजे अ, पहिल्यांदाच नगरसेवक म्हणून अ, निवड झाली आहे, कोमलताई, तुम्ही काय सांगाल, हे विजय अ, व नागरिकांना का काय नेमकं सांगाल?
मी स माझा हा विजय खरं तर मा- तमाम जनतेने आणि माझे जे कार्यकर्ते होते यांच्यामुळे हा माझा विजय झाला आहे. आणि तसेच आमचे लाडके शंकरभाऊ जगताप यांनी जो विश्वास दाखवला त्या विश्वाला तडा गेला नाही, हे मला खूप आनंद होतोय. आणि खरंच मी मनापासून जनतेचा आभार मानते की त्यांनी मला अ, निवडून दिलं.
तसंच एकंदरीत आता भाऊनी बोलताना जे पुणे जिल्हा नियोजन समितीचे सदस्य म्हणून त्यांचा काळूराम भाऊ नढे यांचं उल्लेख केला. भाऊ, आपण हे सगळ्या तिन्ही व- अ, उमेदवाराच्या पाठीमागे तुम्ही भक्कमपणे उभा राहिलात आणि टायमाला तुमची बी नाराज होती, तुम्ही सुद्धा उमेदवारी अर्ज माग माघार घेतला. आज सगळं मास्टर माइंड मध्ये तुम- तुमच्याकडे बघितलं, तुम्ही काय सांगाल नेमकं मग?
आज या ठिकाणी प्रथम तर तर मी आलेल्या या तिन्ही उमेदवारांचं या ठिकाणी हार्दिक असं अभिनंदन करतो. त्याचबरोबर काळेवाडी प्रभाग क्रमांक बावीस मधील जी मायबाप जनता आहे, ज्यांनी जो कौल भारतीय जनता पार्टीला दिलेला आहे आणि जो विश्वास आमदार शंकरभाऊ जगताप यांच्यावरती टाकलेला आहे, तो निश्चित येणाऱ्या पुढील काळामध्ये तुम्हाला दिसून येईल की काळेवाडीमध्ये शाश्वत विकासासाठी भाजप हवी हा जो विचार आम्ही मांडला होता पुढे तो लोकांनी ॲक्सेप्ट केलेला आहे. आणि नक्कीच पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये काळेवाडी प्रभाग क्रमांक बावीस हा येणाऱ्या काळामध्ये या तिन्ही नगरसेवकाच्या माध्यमातून जास्तीत जास्तची कामं, आत्ताच तुम्ही उल्लेख केला शिवस्मारकाचा, तर गेल्या अनेक दिवसापासून पेंडिंग असलेला विषय हा लवकरात लवकर हे तिन्ही नगरसेवक मार्गी लावतील आमदार शंकरभाऊ जगताप यांच्या पाठिंब्यावरती, याची सर्वांना गा- ग्वाही देतो. त्याचबरोबर काळेवाडीमध्ये जे